जे होते आपल्या राज्याचे त्यांना हरवलं आणि त्यावेळेला शिवसेनेची पताका या ठिकाणी रोवल्या गेली. त्याचबरोबर त्यानंतर या मतदारसंघामध्ये त्यांनी वाशिम जिल्ह्याची निर्मिती झालीच पाहिजे हा आग्रह हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे केला आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी सांगितलं, तालुका खोडा आणि जिल्हा लिहा. त्या जिल्ह्याचे शिल्पकार म्हणून आज वाशिमकर जनता त्यांना ओळखते. आणि नव्याण्णव दोन हजार पासून या मतदारसंघाचं परत एकदा प्रतिनिधित्व करत असताना या जिल्ह्यामध्ये जिल्हा झाला झाला जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा हे सगळी जबाबदारी माझ्यावरती आले. आणि त्या अनुषंगाने या जिल्ह्यामध्ये पहिली रेल्वे रेल्वे पूर्णा खंडवा अकोला याला मी मान्यता दिली. अवघ्या सात वर्षामध्ये या रेल्वेला ब्रॉडगेजमध्ये आपण रूपांतरित करून करून घेतलं. आणि आज आपण बघतोय की वाशिम येथून भारतामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये रेल्वेच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी जातो आहोत. त्याचबरोबर यवतमाळचा जर विषय या ठिकाणी सांगायचा झाला तर वर्धा नांदेड यवतमाळ या रेल्वेला सुद्धा नऊ दहा मध्ये आपण मंजुरी घेतल्यानंतर या गती मिळाली ती.
त्यानंतर जवळजवळ कोरोनामध्ये अडीच वर्ष आपले गेले. नंतर याच आपल्या राज्याच्या रेल्वे राज्यमंत्र्यांकडे परत आम्ही कंपनीला नोटीस दिली. त्यानंतर ही रेल्वेकडे खात्याकडे ही रेल्वे आली आणि मला सांगताना अजून आनंद होईल की आदरणीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी आमच्या खासदारांच्या बैठकीमध्ये या रेल्वेचा अर्धा हिस्सा म्हणजे पन्नास टक्के भाग जो आहे तो राज्य सरकार घेईल अशा पद्धतीचा निर्णय घेतला आणि आदरणीय उपमुख्यमंत्री दादांनी सुद्धा तो विषय सभागृहामध्ये मांडला, ते आपण बघितलं. त्याचबरोबर वाशिम, पुसद, माहूर आणि आदिलाबाद याला सुद्धा पन्नास टक्केचा निधी आपण दिलेला आहे. अकरा बॅरेजेस वाशिममध्ये केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनाचा प्रश्न या ठिकाणी होता, तो आपण सोडवलेला आहे. त्याचबरोबर तीन नवीन बॅरेजेसला सुद्धा आपण वाशिममध्ये मान्यता मिळवून घेतली की जे बॅरेजेस आपण मंगरूळ आणि कारंजा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्याचा त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. एवढ्यावर मी थांबले नाही, तर आकांक्षा जिल्हा म्हणून या जिल्ह्याला डिग्री कॉलेज आणण्याचं काम मी केलं, केंद्रीय केंद्रीय विद्यालय आणण्याचं काम मी केलं, यवतमाळला सुद्धा केंद्रीय विद्यालय, यवतमाळला चोवीस कोटी रुपये उपलब्ध सुद्धा करून दिले. यवतमाळला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी केंद्राकडनं दीडशे कोटी रुपये आणले आणि आज रोजी या ठिकाणी असणारं नवोदय विद्यालय असेल, केंद्रीय स्कूल असेल, डिग्री कॉलेज असेल, साखऱ्यासारखा एखादा दोन कोटीची मोठी अद्ययावत शाळा असेल, या सगळ्या विषयावर त्यांनी पाठपुरावा करून करून लक्ष देऊन हे कामं मी करून घेतले. एवढेच नाही, अनेक मला सांगता की जी माझ्या या पंचवीस वर्षामध्ये मी केली. आणि हे कामं मी आपल्याला का सांगते तर बऱ्याच वेळेला अशा चर्चा झाल्यात की खासदारांनी काम केलं नाही किंवा त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली नाही वगैरे वगैरे चर्चा होत्या. त्या चर्चा कुठेतरी कुठेतरी उत्तर द्यावं म्हणून आज मी हा माझा अनेक मोठ्या प्रमाणामध्ये निधी सुद्धा मी या ठिकाणी दिला. असे जे काम आहेत ते काम या मतदारसंघामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये आलेले आहेत. परंतु एक गोष्ट या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की आपण चर्चा चर्चा मी प्रचाराच्या निघाली नसल्यामुळे झाला की मी नाराज आहे. एक गोष्ट आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छिते, नाराज होणाऱ्यापैकी मी नाही आहे. मला खंत जरूर वाटला की मी इतके वर्ष काम केले आणि इतके वर्ष काम केल्यानंतर मला एकदमच कसं काय असं होऊ शकतं, कारण बाकीच्या अनेक खासदारांना पाच वेळेला असतील, तीन वेळेला असतील, कोणी चार वेळेला असतील, त्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. त्याच्यामुळे मला खंत वाटली आणि म्हणून कदाचित थोडं मला ती खंत असल्यामुळे बाहेर पडले नाही. परंतु आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ज्या पद्धतीने या राज्यामध्ये काम उभं केलं ते आमचे सर्वासर्व आहेत आमच्या पक्षाचे. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं की माझ्या वडिलांनी जे शिवसेनेचं काम या ठिकाणी पंच्याऐंशी पासून सुरू केलं आणि शिवसेना मुळामध्ये आमच्या म्हणजे घराने त्यासाठी योगदान दिलेलं आहे. आणि ते करत असताना आज रोजी आदरणीय शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतात, रात्रीचे बारा वाजू दे, चार वाजू दे, पाच वाजू दे, लोकांसाठी पोटतिडकीने काम करतायत, त्यांनी जे काम केलेलं आहे आणि त्यांचे हात मजबूत करण्यासाठी मी आता मैदानामध्ये आपल्या उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी उतरणार आहे. आणि दुसरं महत्वाचं आहे की आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री मी असं म्हणेल नरेंद्रजी मोदी साहेबांचा चारशे चारशे पार आणि त्याला सुद्धा साथ देण्यासाठी निश्चित हे माझं कर्तव्य आहे की मी या ठिकाणी महायुतीचा या आपल्या उमेदवारासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी आहे.
लाईव्ह लिंक दिली आहे.
या ठिकाणी आज रोजी आज रोजी जो काही प्रचार आमचा बाकीचा आमच्या पक्षाचे मित्र पक्षाची सगळी मंडळी करतायत त्यांना पुढे उद्यापासून किंवा आजपासूनच या ठिकाणी आमचा सहभाग लागेल.
या या नंबर पूर्ण करते हेच दुसरा नंबर.
आता एक मीटिंग आम्ही ठेवलेली आहे, उद्या पण आम्ही आमचे मेळावे या ठिकाणी ठेवणार आहोत आणि या ठिकाणी जयश्री ताईला विजयी करण्यासाठी माझी घोडदौड असणार.
काल पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ताईंना वेगळी काहीतरी जबाबदारी दिला.
मी आपल्या सर्वांना एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छिते की मी गेल्या पंचवीस वर्षापासून काम करते आहे. शिवसेनेची खासदार म्हणून काम करते, शिवसेनेची जिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलंय आणि मी फक्त शिवसेना हा एक पक्ष पहा पहिलीपासूनच पाहिला. लहानपणापासून मला बाळकडू होतं, माझे वडील पण शिवसेनेमध्ये होते आणि त्याच्यामुळे मला काय भेटतं त्याच्या मी माझ्या पक्षाला काय देऊ शकते हे महत्वाचं आहे. कुठे काही भेटते म्हणून मी कधी काम केलं नाही. मी जर ठरवलं असतं इतक्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तर अनेक पदं मी उपभोगू शकले असते, परंतु माझं लक्ष कधी पदावर नव्हतं. माझं लक्ष होतं की मला जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी अत्यंत चोख पद्धतीने, जनतेने माझ्या विश्वास टाकला तडा जाणार नाही या पद्धतीने मी काम केलंय. त्याच्यामुळे माझ्यासाठी काय आहे आणि काय नाही हा विषय गौण आहे. माझ्यासाठी पक्ष हा महत्वाचा आहे. आमचे पक्षाचे जे काही मुख्य नेते आहेत शिंदे साहेब महत्वाचे आहेत, आदरणीय मोदी साहेब महत्वाचे आहेत आणि devendra fadnvis साहेबांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघाच्या विकासासाठी मला बॅरेजेस दिले असतील किंवा जो काही पाठबळ दिलं त्या सगळ्यांच्यासाठी त्यांचे हात मजबूत करण्यासाठी असू देत किंवा देशाचे प्रधानमंत्री म्हणून अख्ख्या जनतेला मोदी साहेबच पाहिजे म्हणून मी आज या ठिकाणी उतरणार आहे.
ताईसाहेब, मुख्यमंत्र्यांसोबत तुमची काय चर्चा झाली?
मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा चांगली झाली की आता आपल्याला प्रचार कसा करायचा आहे, पुढच्या काळामध्ये काय काय जबाबदाऱ्या आपण घ्यायच्या आहेत किंवा आपण घेऊया किंवा तुम्हाला मी देईल, त्या संदर्भामध्ये पक्षाच्या दृष्टिकोनातून चर्चा झाली.
विशेष काही वेगळी जबाबदारी पक्षांतर्गत दिली जाणार आहे.
आता या उमेदवाराला निवडून आणण्याची महत्त्वाची जबाबदारी या ठिकाणी साहेबांनी माझ्यावरती दिलेली आहे.
कसा प्रचाराला सुरुवात तुम्ही केव्हापासून करणार आहात?
तुम्हाला माहिती आहे, मी पंचवीस वर्ष झाले प्रचार करते आहे आणि ज्या पद्धतीने मी प्रचार करते त्याच पद्धतीने या ताईंसाठी सुद्धा मी प्रचार करेल, याच्यामध्ये काही दुमत नाही.
भाजपने सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये तुमचं नाव कापलं गेलं, मात्र ऐन वेळेवर आणलेल्या उमेदवाराला तिकीट दिलं, त्यांच्यासाठी सर्वे केला नव्हता का, असं विरोधक सुद्धा आता म्हणत आहेत. त्यामुळे भावनाताईंवर अन्याय झाला असं विरोधक म्हणत आहेत.
नाही, मला असं वाटतं की कदाचित पक्षश्रेष्ठीचा निर्णय हा आमच्या सर्वांसाठी फार महत्त्वाचा असतो. काय झालं नाही काय नाही झालं तो भूतकाळ झालेला आहे, आता आपण भविष्यकाळामध्ये काम करूया आणि त्याच्यामुळे मी पक्षासाठी बांधील आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मी शिवसेना पक्षामध्ये कॉलेजमध्ये प्रेसिडेंट असताना, स्टुडंट काउन्सिलची प्रेसिडेंट असतानापासूनचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मी शिवसेनेसाठी काम करणार आणि म्हणून हा भाग वेगळा आहे की काय झालं नाही झालं त्याच्यावर ते मला बोलायचं नाही. कुठे मी कमी पडली म्हणूनच मी कदाचित हा जो लोक लेखाजोखा आहे तुमच्यासमोर जो मी आता सांगितलेला आहे तो त्यातलाच एक भाग आहे की कदाचित कोणाला वाटलं असेल कदाचित मी माझी परिस्थिती फार भानगडीतच मी कधी पडली नाही आणि मी माझं काम करत गेले आणि म्हणूनच मला जनतेने सुद्धा लगातार, असं पण नाही की मी एका वेळेला कमी मताने आली त्याच्यापेक्षा जास्त कमी मताने आले, माझा हा मत मताधिक्याचा क्रम हा चढता आहे. म्हणजे पहिल्या वेळेला आली असेल त्याच्यापेक्षा दुसऱ्या वेळेला आली, तिसऱ्या वेळेला आले, माझ्या विरोधामध्ये काय होतं कधी मी केलाच नाही आणि की मी न त्याच्यामुळे त्या विषयावर बोलता आपण आता पक्षासाठी बांधील आहोत आणि पक्षासाठी.
राजकीय वाटचाल आता कशी असणार?
पुढची राजकीय वाटचाल ही आदरणीय मुख्यमंत्री आमचे मुख्य नेते भावना गवळींनी पंचवीस वर्षे हा किल्ला लढवला, आता त्यांना मला काय जबाबदारी द्यायची. तसंही मी पक्षाची नेता म्हणून
आता आता कोणाबद्दल तुमची नाराजी राहिली असं काही आहे का सध्या?
नाही, माझी काल पण नाराजी नव्हती, मी नाराज होणाऱ्यापैकी नाही आहे, कारण मी संघर्ष करून समोर आलेली आहे आणि संघर्ष करणारा माणूस कधी नाराज होत नसतो. तो आत्मचिंतन पण करतो की कुठे आपण चुकलो, कुठे आपण कमी पडलो, किंवा माझ्या मनामध्ये तो खंत होता की आपण कुठे कमी पडलो. तर ठीक आहे, मी लढणारी असल्यामुळे निश्चित या आपल्या उमेदवारासाठी लढणार आहे.
आपली तर कार्यकर्ते कुठेतरी आक्रमक झाले होते. आता कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल, कारण अद्यापपर्यंत ते सुद्धा प्रचारामध्ये सक्रिय झाले नाही.
नाही, मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की साहजिक आहे, ते माझ्यासोबत किंवा कार्यकर्ते आणि पक्षाचे प्रमुख म्हणून कधी जुळले गेले नाही, ते माझे भाऊ म्हणून जुळले गेले आणि मी पण एक परिवाराची प्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि म्हणून हे नातं भावनिक आहे. जसं मतदारसंघामध्ये मी माझ्या भावांना राख्या पाठवते आणि हा आजचा उपक्रम नाही, हा पंचवीस वर्षापासूनचा माझा उपक्रम आहे आणि तशीच ही मंडळी माझ्यासोबत अत्यंत घरगुती वातावरणामध्ये मी काम केलंय, म्हणून मी इतके वर्ष राजकारणामध्ये टिकली. आता आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी आपल्या उमेदवाराचं, महायुतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं, त्यांना निवडून आणायचं.
ताईसाहेब,
तुमची जनमानसामध्ये आम्ही काही सर्वे केला, त्यामध्ये आम्ही असं जाणवलं की जनमानसात भरपूर नाराजी आहे आणि त्यामुळे पक्षांनी सर्व सर्वे रिसर्वे केल्यानंतर तुम्हाला वारंवार
नाही, मी असं पंचवीस वर्ष या ठिकाणी माझा परिवार म्हणून या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि पंचवीस वर्ष जी व्यक्ती या एका भागामध्ये काम करत असे तेव्हा हे जुळलेल्या जातात आणि नातेसंबंध सुद्धा घट्ट होतात.
त्यावेळी म्हणाले होते की भावना कुठेतरी त्यांनी सुद्धा कार्यकर्त्यांसमोर हे बोलून दाखवलं होतं. काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
नाही, ठीक आहे, आता तो विषय संपलेला आहे मला असं वाटतं. त्याच्यावर ते भाष्य न करता आता आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि राजकारणामध्ये चढ उतार हा असतो आणि माझ्या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार मी पाहिलेले असल्यामुळे माझी भूमिका ही नेहमी संघर्षाची राहिलेली आहे. लोक जरी म्हणत असतील की मी सोन्याचे चम्मच घेऊन आले तर मला असं वाटत नाही, कारण मला प्रत्येक वेळेला स्वतःला सिद्ध करायचं काम पडलं. माझ्या विरोधामध्ये जे काही उमेदवार उभे राहिले ते सगळे मंत्री किंवा मोठ्या पदावरची सगळी मंडळी होती, त्याच्यामुळे मी हा संघर्ष प्रत्येक वेळेला केलेला आहे, त्यामुळे तो काही विषय
हेमंत पाटलांना कुठेतरी हिंगोलीमध्ये धोका होता, त्यामुळे त्यांना तुमच्या जागेवर या ठिकाणी उमेदवारी दिली असं काही म्हणता येईल का तुम्हाला?
नाही. तो पक्षाचा निर्णय आहे, वरिष्ठांचा निर्णय आहे, त्याच्यावर ते मला वाटत नाही मी काही जास्त भाष्य केलं पाहिजे.
ताई, चर्चेत आपल्याला हिंगोली मतदारसंघाची जबाबदारी देणार होते, कितपत खरं?
नाही, कशाची जबाबदारी मतदारसंघ म्हणजे प्रचार करण्यासाठी म्हणताय?
लोकसभा नाही, उमेदवारीचं.
हा, ती तर दहा वर्षापासून चर्चा आहेच की मी हिंगोलीमध्ये उभे राहावे, परंतु शेवटी माझा हा मतदारसंघ आहे, मतदारसंघ मी तिकडे सोडून तिकडे जावं असं काही, परंतु ती मागणी जरूर होती.
अदलाबदली.
ठीक आहे, ओके, thank you.
धन्यवाद.
खासगी.